महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेशी संबंधित अतिशय महत्त्वाची एक अपडेट तुमच्यासाठी आलेली आहे. तर बघा, एक महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे लाडकी बहीण योजनेचे राहिलेल्या ताईंचे ज्या काही ताई महिला आपल्या ज्या काही दिदी आहेत तर त्यांचे पैसे आलेले आहेत. 6 वाजता पैसे अकाउंटमध्ये पाठवणार. तर बघा, अपडेट काय आलेली आहे, 6 वाजता अकाउंटमध्ये पैसे येतील का आणि फक्त याच बहिणींना, फक्त याच माता आणि बहिणींना पैसे भेटणार आहेत 4500 रुपये. बाकीच्या महिलांना, बाकीच्या माता आणि बहिणींना पैसे भेटणार नाही आहेत. तर डायरेक्टली मुख्यमंत्री साहेबांनी ऑफिशियल अपडेट काय दिलेली डिटेलमध्ये आणि याच्यामध्ये काय कोण घोळ करत आहे त्याच्या मित्रांनो, त्या संदर्भात माता आणि बहिणींनो एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर संपूर्ण माहिती डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला आता शेअर करून द्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे भरपूर आपल्या माता आणि बहिणींनी फॉर्म भरलेले आहेत आणि भरपूर अशा माता बहिणी की त्यांना पैसे आलेले आहेत 3000 रुपये. आता भरपूर जणांना 3000 रुपये आलेले आहेत आणि काही जणांना 1 रुपयासुद्धा मिळालेला नाही आहे. काहींचा बँकमध्ये घोळ होतो आहे, काहींचं KYC आधार लिंकिंग नाही आहे, तर काहींचं या ठिकाणी वेगवेगळ्या अडचणी येत आहे, त्यांचा अर्ज अप्रुव्हल झाला नाही आहे, त्यांचा अर्ज पेंडिंगमध्ये आहे, काहींनी फॉर्म भरले परंतु ते सुद्धा पेंडिंगमध्ये आहेत, अजून अप्रुव्हलच त्यांना भेटलेला नाही आहे. आणि ज्यांचा आधार सीडिंग बाकी आहे तर त्यांचं काय कधीपर्यंत पैसे येतील ते पण मी तुम्हाला अपडेट देतो. तर बघा, नुकतीच एक अपडेट मी तुमच्या लक्षात आणून देतो की ज्या माता आणि बहिणींना 3000 रुपये भेटलेले आहेत त्यांना दुसरा हप्ता, त्यांना लक्षात घ्या, दुसरा म्हणजे हा तिसरा हप्ता असणार आहे. बघा, पहिल्या जुलै ऑगस्ट तुम्हाला 3000 या 2 महिन्याचे भेटलेले, म्हणजे 2 हप्ते तुमचे झाले आणि त्याच्यानंतर तिसरा हप्ता म्हणजे तुम्हाला 1500 रुपये भेटतील. ज्यांना आता 3000 रुपये भेटलेले, ज्यांना 3000 रुपये आतापर्यंत भेटलेले त्यांना आता या महिन्यामध्ये 1500 रुपये भेटणार आहेत. आणि ज्या माता आणि बहिणींनी एक लक्षात घ्या, ज्या माता आणि बहिणींनी 1 सप्टेंबर नंतर अर्ज केलेला आहे आणि त्यांना अजून काहीच भेटलेलं नाही आहे, 1 रुपयासुद्धा, तर अशा माता आणि बहिणींना 4500 रुपये आता नक्कीच मिळणार आहेत. फक्त तुमचा अर्ज अप्रूव्हल असावा, त्याच्यानंतर आधार सीडिंग वगैरे संपूर्ण प्रोसेस झालेली असावी आणि तुम्ही जर 1 तारखेनंतर 1 सप्टेंबर नंतर अर्ज केलेला आहे तर तुम्हाला डायरेक्टली 4500 रुपये भेटतील आणि ज्यांना 3000 रुपये भेटलेले त्यांना यावेळेस 1500 रुपये भेटतील. तर अशा पद्धतीचं हे तुमचं आता पैसे किती भेटतील, दुसरा हप्ता तिसरा हप्ता हे पूर्णपणे क्लिअर झालेलं आहे.
आता नवीन GRशी संबंधित आणि पैसे 6 वाजता कसे येतील तर ते मी तुम्हाला सांगतो. तर बघा, या ठिकाणी जर या ठिकाणी काही महिला उमेदवार अर्ज करताय आणि त्यांनी त्यांची वयोमर्यादा म्हणजे संपूर्ण पात्रता त्याच्यामध्ये आहे, परंतु काही या ठिकाणी पुरुष उमेदवार, काही तरुण या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने लाडक्या बहिणीसाठी अर्ज करत आहेत. त्याच्यामध्ये बघा, ज्यावेळेस तुम्ही फोटो डॉक्युमेंट अपलोड करता त्यावेळेस त्यांनी पलंग, रेडिओचा या ठिकाणी फोटो अपलोड केलेला आहे आणि त्याने या ठिकाणी चुकीचा फॉर्म भरलेला आहे. म्हणजे तो पुरुष आहे आणि त्याने महिला उमेदवाराचा फॉर्म भरलेला आहे लाडकी बहीण योजनेचे पैसे घेण्यासाठी. तर असा या ठिकाणी याच्यामध्ये घोळ होत आहे, परंतु तो घोळ सापडला आणि त्याच्यामध्ये त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलीच असेल, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने पुरुष उमेदवारसुद्धा लाडकी बहिणीचे पैसे घेण्यासाठी घोळ करताय, चुकीचा फॉर्म भरताय, गलत फॉर्म भरत आहेत. तर बघा, ज्यांचा फॉर्म भरायचा बाकी असेल त्यांनी लवकरात लवकर भरून घ्या. ज्यांचा आधार सीडिंग बाकी असेल त्यांनी आधार सीडिंग करा. तुम्हाला पैसे लक्षात घ्या 14 तारखेपासून, आता तुम्हाला 6 वाजता पैसे म्हणजे कसे तेच मी सांगणार आहे. तर 14 तारखेपासून ते 19 तारखेच्या दरम्यान तुम्हाला पैसे भेटणार आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये ते येतील आणि मॅसेज तुम्हाला येणार आहे. ज्यावेळेस तुमच्या अकाउंटमध्ये बँक खात्यामध्ये पैसे येतील, जो मोबाईल नंबर त्याच्यामध्ये लिंकिंग असेल बँक खात्याशी, त्याच्यावरती मॅसेज येईल की तुमच्या हातामध्ये, तुमच्या हातात म्हणजे तुमच्या हातातच येतील ते, तुमच्या अकाउंटमध्ये येतील. म्हणजे तर तुमच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये आले किंवा 4500 रुपये आले असं तुम्हाला डायरेक्टली मेसेज येणार आहे. तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर बघा, पैसे तुम्हाला येतीलच, काळजी करू नका. तुम्हाला फक्त आधार सीडिंग, तुमचे ज्या काही कामं बाकी असेल ते करून घ्या. लवकरात लवकर फॉर्म अप्लाय करा, अप्रूव्हल होईल, आधार सीडिंग होईल, संपूर्ण प्रोसेस पार पडली की मग पैसे तुम्हाला 14 तारखेला 6 वाजेला भेटतील. तर व्हिडिओ लक्षात आला असेल, ज्यांचा फॉर्म भरायचा बाकी असेल त्यांनी भरून टाका, ज्यांचं काही आधार सीडिंग बाकी असेल त्यांनी ते करून टाका. आणि कोणी जर चुकीचा फॉर्म भरत असेल तर भरू नका प्लीज, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय. तर व्हिडिओ लक्षात आला असेल, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व माता आणि बहिणींपर्यंत जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला प्लीज रिक्वेस्ट करतो की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.